Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आदिवासी गरीब गरजू महिलांचा आधार बनली आधार CMRC, advocate Poonam Kakuste यांचे प्रतिपादन. महिला आर्थिक विकास महामंडळ प्रेरित आधार लोकसंचालित साधन केंद्र साक्री CMRCची 16वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर सभेला 34 गावांमधून 350 महिला उपस्थित होत्या. प्रत्येक आर्थिक वर्षाप्रमाणे आपल्या महिलांना या आर्थिक वर्षात कोणकोणत्या घडामोडी झाल्या, काय निर्णय अंमलात आले व काय निर्णय अंमलात आणायचे आहेत, या संदर्भातला सर्व लेखाजोखा वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मांडला जातो. त्याच पद्धतीने आधार लोकसंचालित साधन केंद्र साक्री यांची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर कार्यक्रमाप्रसंगी या आर्थिक वर्षात ज्या बचत गटांना मोठे कर्ज मिळाले, अशा गटांना मान्यवरांच्या हस्ते चेक वितरण करण्यात आले. काही गटांनी 17 लाखापर्यंत कर्ज ICICI बँकमार्फत मिळवले आहे. सदर वितरणामुळे महिलांमध्ये हर्षाचे वातावरण दिसून आले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट पूनम काकुस्ते, नगरसेवक शैलेश पाटील, विभागीय सल्लागार नाशिक माविम, नवनाथ नाईक, विभागीय व्यावी सल्लागार माविम, जगन्नाथ वानखेडकर, जिल्हा समन्वय अधिकारी माविम धुळे, शारदा पिंपळसरे, CMRC अध्यक्ष, पूनम पाडवी, CMRC सचिव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुमन भदाने मॅडम यांनी केले. सूत्रसंचालन भूषण ब्राह्मणे व आभार प्रदर्शन सरला सोनवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाना साबळे, व्यवस्थापक व सर्व कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना शैलेश पाटील सर म्हणाले की,
आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी आधार लोकसंचालित साधन केंद्र साक्री, जिल्हा धुळे येथे महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत स्थापित आधार लोकसंचालित साधन केंद्राची 16वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज आयोजित करण्यात आली होती. या सर्वसाधारण सभेमध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. त्यातूनच आपण आतापर्यंत जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा एक आढावा घेण्यात आला. त्या आढाव्यामध्ये असं लक्षात आलं आहे की महिलांच्या बचत गटामार्फत जे कर्ज घेतलं जातं त्या कर्जामध्ये आतापर्यंत जी वाढ होत आली ती लक्षणीय वाढ झालेली आहे. आज आम्ही इथे जवळपास 17 लाख रुपयाचं एका बचत गटाला कर्ज उपलब्ध होऊन गेलेलं आहे. त्यांचंही आज इथे वाटप करण्यात आलं. 9 लाख असतील, 10 लाख असतील, असे कर्जाचे स्वरूप आता वाढत चाललेले आहेत. ज्या बचत गटांना पूर्वी 20-30 हजार रुपयापासून बचत गटाला कर्ज भेटत होते, ते कर्ज वाढत जाऊन आज 17 लाख रुपयापर्यंत गेलेला आहे. हा प्रवास जो आहे, हा प्रवास सिद्ध करतो की महिलांची आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी जो प्रयत्न महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात आला होता, तो योग्य प्रकारे सुरू आहे.